नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात नवीन नवीन माहिती या ठिकाणी घेत असतो. तर असेच एक नवीन माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत मित्रांनो. तर काय आहे ती नवीन माहिती, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये आता तुम्हाला माहीतच आहे की असं एक कोण जवळजवळ महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी आपलं आता महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान या ठिकाणी तुम्हाला दिसणारच आहे. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान कर्तव्य करत आहे मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे. तर असेच एक नवीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे, जी पेपरामध्ये सुद्धा आलेली होती. तर त्यावरच आपण माहिती काढून या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया मित्रांनो, काय माहिती आहे ती. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पर्यटन पोलीस. तर काय आहे मित्रांनो पर्यटन पोलीस आणि पर्यटन पोलिसांची आवश्यकता काय आहे, तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे इथे घेणार आहोत. तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यात येणाऱ्या पर्यटकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, तसेच राज्यातील संस्कृती, इतिहास, पर्यटन स्थळे, कायदा, नियम, पर्यटनाविषयी आवश्यक माहिती देण्यासाठी राज्यात पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सेवेसाठी पर्यटन पोलिसांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी बुधवारी ही घोषणा केली. तर कराड तालुक्यातील पाल देवस्थानाचा विकास पर्यटनाच्या माध्यमातून करणे आवश्यक असल्याने या देवस्थानाला पर्यटन स्थळ घोषित करण्यासंदर्भात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाने सविस्तर प्रस्ताव सादर करावा, असे सूचनाही त्यांनी यावेळी केली. देसाई यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पर्यटन विभागाची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शंभूराज देसाई यांनी ही माहिती दिली. यावेळी आमदार मनोज घोरपडे, पर्यटन विभागाचे प्रधान सचिव अतुल पाटणे, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तर तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल मित्रांनो की राज्यातील संस्कृती, इतिहास, पर्यटन स्थळे, कायदा, नियम व पर्यटनाविषयी आवश्यक माहिती देण्यासाठी राज्यात पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सेवेसाठी पर्यटन पोलिसांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी बुधवारी ही घोषणा केली होती मित्रांनो. तर यामध्ये पर्यटन पोलिसांमध्ये कोणाचा समावेश आहे तेच आपण या ठिकाणी इथे बघणार आहोत. तर राज्यातील सेवानिवृत्त पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल व इतर संस्थेमार्फत पर्यटन पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे. महाबळेश्वर येथे होणाऱ्या महाराष्ट्र पर्यटन महोत्सवात प्रायोगिक तत्वावर 50 पर्यटन पोलिसांना विशेष प्रशिक्षण देऊन नियुक्त करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सुरक्षा मंडळाने व मेस्कोने त्यांच्याकडे असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती लवकरात लवकर सादर करावी, अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. तर यामध्ये कोणत्या कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे मित्रांनो, तर तुम्ही इथे बघू शकता. तर राज्यातील सेवानिवृत्त पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल व इतर संस्थेमार्फत पर्यटन पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे.
तर यामध्ये सुरुवातीला 50 पर्यटन पोलिसांना विशेष प्रशिक्षण देऊन नियुक्त करण्यात येणार आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर इथे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती आहे मित्रांनो. शाश्वत पर्यटनासाठी प्रयत्न. पर्यटन पोलीस या संकल्पनेअंतर्गत पर्यटन स्थळावरील शाश्वत पर्यटन पद्धती टिकवून ठेवण्यासाठी व शाश्वत पर्यटनाच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतील, असेही मंत्री देसाई यांनी सांगितले. तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल मित्रांनो. तर या जे पर्यटन पोलीस या ठिकाणी जे या ठिकाणी होणार आहे, त्यामध्ये आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान त्यांचा बी या ठिकाणी समावेश असणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मित्रांनो, मला नक्की सांगा व अशाच नवीन नवीन माहितीसाठी व MSA संदर्भात नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.